नमस्कार मंडळी, आज तर स्वयंपाक बनवायची इच्छा पण नाही आहे, तरी पण झटपटीत खाण्याची इच्छा आहे. तो कमी वेळात बनवायचं काय, तर चला आज बघूया मिसळ पाव बनवायचा कसा. सुरुवातीला काय केलेलं आहे, कढई घेतलेले गरम करून घेतलेले आहे, थोडं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर थोडी मोहरी कडकडून दिलेली आहे बघा. त्यानंतर थोडेसे जिरे घातलेले आहे त्यामध्ये, ते पण छान कडलेले आहे. थोडासा हिंग, अगदी पाव चमचा हिंगाचा वापर केलेला आहे इथे बघा मी. आणि हिंग पण थोडासा भाजलेला आहे. आता गॅस थोडासा कमी करते. त्यानंतर थोडासा कांदा, म्हणजे साधारण एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे बघा इथे. आणि कांदा ही गुलाबी कलर येऊपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे बघा इथे. थोडंसं मी हलवलेलं आहे इथे. आणि कांदा साधारण एका मिनिटामध्ये चांगला छान असा भाजतो. थोडंसं फ्लेम हाय केलेलं आहे कांदा पटकन भाजण्यासाठी. बघा कांद्याचा थोडासा गुलाबी कलर आलेला आहे. त्यानंतर आपण एक मोठं टोमॅटो बारीक चिरलेले यामध्ये मध्ये टाकलेलं आहे आणि पाणी सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे बघा, परतून घ्यायचं आहे आपल्याला इथे. टोमॅटो पण छान असं आपल्याला भाजलेलं आहे, थोडंसं पाणी पण सुटलेलं आहे बघा इथे. आणि आता घरगुती चटणी म्हणजे आपला कांदा लसूण मसाला जो असतो ना, तो यामध्ये एक चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जर झणझणीत हवा असेल तर तुम्ही तिखट थोडंसं वाढवलं तरी चालेल. त्यानंतर काश्मीर लाल मिर्च पावडर आणि कोणत्या पण टाईपचा गरम मसाला आणि धन्याची पावडर यामध्ये मी घातलेली आहे बघा. आणि छान अशी मटकी आहे ती थोडीशी फ्राय करून म्हणजे भाजून घेतलेली आहे तेलामध्ये आणि ती मटकी यामध्ये ॲड केलेली आहे. आणि पाणी ओतून छान असं मी आता पाणी पण भरपूर घातलेलं आहे. इथं मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. मोठ्या मिठाने एक टेस्ट वेगळीच येते इथे. आणि छान असा आपला मटकीचा रस्सा आणि कट आलेला आहे बघा किती छान असा आमटीला आपल्या. आणि छान अशी मटकीची आमटी बनवून घेतलेली आहे बघा. आणि थोडीशी पातळ असायला हवी, यामध्ये कुटाचा किंवा बेसनचा वापर अजिबात केलेला नाही, कारण थोडंसं पातळ खूप छान लागते भाजी ही. आणि सोबत आहे आपला फरसाणा, कोणत्या पण टाईपचा फरसाणा किंवा किंवा घ्या किंवा मिसळचा फरसाणा जरी घेतला तरी चालेल. आणि मस्तपैकी मी ताट आता तयार केलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे, इथे लिंबू ठेवलेला नाही आहे. आणि मस्त असं पाव आणि थोडंसं नमकीन पापडी पण ठेवलेली आहे. अशी छान अशी मिसळचं ताट तयार केलेलं आहे अगदी.